नवीनच स्वयंपाक करायला शिकताय आणि तुम्हाला 4 जणांची भिजलेल्या मुगाची भाजी करायची आहे. चला बघूया किती मूग घेतले आणि ही भाजी कशी केली ते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही मुगाची भाजी आपण करूयात. नमस्कार, मी अंजली, AnjaliRamaRecipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. इथे आपण 4 मूठ मूग रात्रभर गरम पाण्यात भिजवून ठेवले. सकाळी उठल्यानंतर वैराळून घेतले, न भिजलेला आणि असलेला खडा यामुळे निघून गेला. हे मूग स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि कुकरला याच्या 2 शिट्ट्या काढून घेऊयात. मूग उकडत होता त्याच वेळेला आपण 3 मध्यम आकाराची बटाटी साल काढून यामध्ये उकडून घेतली. बटाटाही छान उकडला गेला आहे. मुगाला 2 शिट्ट्या दिल्यामुळे खूप गाळ किंवा खूप कच्चाही मूग राहिला नाही. इथे आपण नेहमीप्रमाणे फोडणी करून घेऊयात. पण ह्या मुगाची भाजी तयार करत असताना तेलाऐवजी तुपाचा वापर करा. मुगाची भाजी पौष्टिक होते, चवीलाही छान लागते. इथे आपण 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलं. अगदी 1 चमचाभर जिरं घातलं. यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. कांदा छान परतल्यानंतर 1 चमचाभर आलं लसूण किसून घेतलं होतं ते घालून घेतलं. यालाही छान परतून घेतलं. मुठभर शेंगादाणे घातले आणि यामध्ये आपण 3 चमचे कांदा, खोबरं आणि खसखस, आलं लसूण याचा मसाला घालून घेतला. याला छान परतल्यानंतर काही बेसिक मसाले आपण यामध्ये घालूयात. गोडा मसाला 1 चमचा, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली 2 असं घालून घेतलं. कांदा लसूण मसाला 1.5 चमचा घातला. लाल तिखट 1 चमचाभर, हळद 1/4 चमचा घातलं. इथे आपण येसर मसाला वापरतोय आणि हा येसर मसाला घरी केलेला आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. 1 चमचाभर येसर मसाला. येसर मसाल्यामुळे भाजी मिळून येते आणि चवही छान लागते. 1 चमचा येसर मसाला घातला की यामध्ये थोडासा हिंग आणि कढीपत्त्याची पाने घालूयात. पानं घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊयात. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालूयात. यालाही या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि अंगापुरतं पाणी घालून हा मसाला आपण शिजवून घेऊयात. हलकंसं तूप सुटायला लागलं की यामध्ये आपण उकडून घेतलेले मूग आणि उकडून घेतलेला बटाटा घालूयात. यालाही या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात. अंगापुरतं पाणी घालूयात आणि लो टू मीडियम गॅस करत करत याला छान एक दणकावून वाफ काढून घेऊयात. एका वाफेमध्येच आणि अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी परफेक्ट होते. याला छान वाफ आली आहे. मसालाही या भाजीमध्ये छान मिक्स झाला आहे. अगदीच हलकंसं तूप सुटायला लागले. यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. इथे आपली बटाटा आणि अख्ख्या मुगाची भाजी तयार झाली. ही परफेक्ट 4 जणांना भाजी पुरते. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत, अगदीच ब्रेडसोबतही छान खाऊ शकता. भाजी पौष्टिक तर होतेच, तेवढीच ती टेस्टी लागते. भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.